आणि बरेच जण म्हणतात की कोमलच्या घरी कार्यक्रम असतो, त्या कोमलच्या माहेरचे येत नाही. ते येत असतात, ते जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही म्हणून असं वाटतं की ते आले नाही. हे मम्मी आली होती परीला भेटायला.
हे बघा कशी पळाली, बा कशी पळाली बघितलं का? कशी पळाली बघितलं? हे बघ आळस दिली एक. सकाळ सकाळी काय लावलं रे तुम्ही? देवा हो आता तुम्ही.
नमस्कार. अ, इकडे ये ना तू, इकडे सांग ना आई. आदू बिलकुल ऐकत नाही, त्या बाळाच्याच नादी लागली ती. हाय नमस्कार काहीच नाही करत होती आज. ए आद्विका इकडे ये ना. अ, पप्पा बघते ना तुला, पप्पा पप्पा इकडे ये ना, हाय कर ना. ए त्या बाळाला हाय करायला लाव, बाळाला हाय करायला लाव. हाय. कुठं आली तू? कुठं आली सांग त्यांना. आदू अय तू कुठं आली सांग ना. तू कुठं आली सांग ना. हा कुठं आली तू? कोणाच्या घरी आली? टाटा गेला. कोणाच्या घरी आली सांग ना तू. टाटा नाही, कोणाच्या घरी आली सांग. हा मामाच्या का आईच्या? कोणाच्या घरी आली? कोणाच्या घरी आली? आहे का सांग ना, कोणाच्या घरी आली?
मामा.
मामाच्या घरी आली. तुझ्या मामाचं नाव काय? मामाचं नाव काय तुझ्या? तुझ्या मामाचं नाव नाव मामाचं नाव आदू आहे? आदू नाही ना? तुझं नाव आदू आहे ना? मामाचं नाव काय? काय? गेली बाहेर, गेली बाहेर. छान, अजिबात बोलत नाही आज. आ- आता सांग, आता सांग, कोणाच्या घरी आली तू? का बरं असं करते तू? बरं माझ्याशी बोलत नाही. हा आपण आलेलो आहे मम्मीला भेटायला. मम्मीला चिरू विचारू आता मम्मीची तब्येत कशी म्हणून.
हाय.
तर कशी आहे? नमस्कार करा, नमस्कार.
बरं, नमस्कार.
तिला खरं व्हिडिओमध्ये यायची सवय नाही जास्त, तुम्हाला तर माहिती आहे. ते आता उगा माझ्यासाठी आली ती. तर कशी आहे तुझी तब्येत आता?
बरी आहे.
हं?
लेकी आल्या सगळ्या, बरी आहे आता.
लेकी आल्या म्हणून बरी आहे. हं? सगळ्या लेकी आल्या तिच्या, दो माझ्या दोघी बहिणी आलेल्या आहेत, त्यामुळं तिला आता चांगलं वाटायलंय. मला येऊन आता दोन तीन दिवस झाले. त्या काल एक काल आली आणि एक परवा आली. मी त्यांची ओळख करून देणार आहे, कारण तुम्ही माझ्या बहिणी पाहिलेल्याच नाही कधी व्हिडिओमध्ये. तर मला विचारतात तुला किती बहिणी म्हणून. मला दोन बहिणी आहे, त्या सांगतील त्या कुठं दिलेल्या आहेत. दाखवते तुम्हाला दोन मिनटं.
नमस्कार, या आहे माझी मोठी बाई. तर हिचं नाव आहे सोनाली वालतुले आणि हिला दिलंय राजूरला. तू म्हणत <laughs> मी म्हणत होते त्या सांगतील, पण मी सांगून राहिले त्यांना कुठं दिलंय. राजूर अकोला इथं दिलेलं आहे तिला. आणि तिला दोन मुलं आहे, एक इथंच असतो आणि एक आता राजूरला आहे. आणि इथं चाललंय भावली संघ खेळायला. आता बोलत नाही तू. डोला, हा डोला पाय. आणि या या तिचा मोठा मुलगा आहे. आणि या आमच्या वहिनी तुम्हाला माहिती आहे, आता सगळा अंधार दिसत असेल. आणि ही माझी सगळ्यात छोटी बहीण आहे ही. <laughs> हिला लाज होती व्हिडिओमध्ये यायला. <laughs> ती म्हणत होती मला दाखवू नको, पण पाहायचं आहे सगळ्यांना माझी बहीण म्हणून मी दाखवते. आणि ही असती सिन्नरला, नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये. तर तुमचं काय चाललंय आज नाश्त्यामध्ये?
डोसे.
हिने स्वतःच म्हणजे तयार केलेले डोसे आणि आलूची चटणी. आलूची चटणी संपलेली दिसते.
नाही आहे.
हाय हाय ह्याच्यात काढलेली आहे आलूची चटणी. आणि हे डोसे, हे काल आम्ही इडली केली होती, त्याचं पीठ उरलं होतं, त्याचे आम्ही डोसे केले. तिला असं नवीन नवीन करायला लय आवडतं माझ्या बहिणीला. आणि इथं आल्यावर तीच करत असते नवीन नवीन पदार्थ, है ना? आदू तू खाल्ला ना डोसा माऊच्या हातचा? खाल्ला ना? हम्म, तुला आवडला? कसा झाला सांग माऊला, कसा झाला? मस्त मस्त. हम्म, तुमच्या तोंडाला अंधार येतो. इकडे या तुम्ही. नाही इकडेच या तुम्ही उजाडामध्ये. <laughs> लाज राहिला. या धोंडूराम. आता याचं नाव ठेवलेलं आहे आम्ही, आता याला धोंडूराम नाही म्हणत आम्ही, पण लाडाने कधी कधी ना तोंडात येतं आमच्या. देवांश नाव ठेवलं आम्ही, देवांश, है ना पिल्या? आणि त्याला मोबाईल खायला पाहिजे नाही, है ना? नाही भेटणार तुला. हम्म. आणि ती जी बहीण गेलेली आहे अंशिका तिच्या मामाच्या गावाला. तिचा मामा आला होता, ते म्हणले थोड्या दिवसासाठी आम्ही घेऊन जातो तिला, म्हणून गेली ती. आता तिच्या ह्या महिन्यात बड्डेच आहे, ती येणार आहे. बोला काहीतरी, बोला. आ ऊ आ ऊ करा, ऊ ऊ आ ऊ बोला ना.
नाही.
हाय कर. तुझी दीदी कुठे गेली पिला? तुझी दीदी कुठे गेली? हा हम्म नाही अजून बोलता नाही येत.
सांगताच नाही येत आम्हाला.
आता शिक सहा महिन्यात संपलाय त्याचा आणि सातवा चालू आहे. आणि इथं चाललंय या घरातून त्या घरात फिरणं. चल इकडे आहे ना पिल्या, चल इकडे आहे ना. अय आदू
केस विचकेल आले ना हो.
आलेले, विचकेला आलेले. <laughs> चालू आहे आमचा व्हिडिओ.
आणि बरेच जण म्हणतात की कोमलच्या घरी कार्यक्रम असतो त्या कोमलच्या माहेरचे येत नाही. तर येत असतात ते, जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही म्हणून असं वाटतं की ते आले नाही. हे मम्मी आली होती परीला भेटायला, म्हणजे Pari आजारी पडली त्या दुसऱ्या दिवशीच आली आणि त्या काही जास्त व्हिडिओ झाले नाही आमचे म्हणून ती दिसली नाही आणि लगेच गेली दुसऱ्या दिवशी. आणि हे माझे पप्पा, नमस्कार.
नमस्कार.
या आले होते परीच्या बर्थडेला, तुम्हाला दिसले असेल व्हिडिओमध्ये. तर परू काय चाललंय तुझं? अय आदू, ए आदू, मम्मीच येणार होती बर्थडेला, म्हणजे मम्मी आणि पप्पा दोन्ही येणार होते, पण तिची तब्येत बरी नव्हती म्हणून ती काय आली नाही. अय आदू, ही काय ऐकत नाही माझं, ती तिच्या भावलीलाच घेऊन फिरायली. तुम्हाला माहिती तिला भावलेले आवडतात. आणि यो आहे अंशिकाचा ड्रेस, ती घालून फिरायली. कपाट उघडला आणि तिला तो ड्रेस दिसला म्हणून ती घालायली. है ना आदू? आदू दू दू दू.
हे बघा कशी पळाली बा, कशी पळाली बघितलं का? कशी पळाली बघितलं? हे बघ आळस दिली एक.
हो.
सकाळ सकाळी काय लावलं रे तुम्ही देवा हो. आता तुम्ही म्हणाल लेकराला असं काऊन बोलतो, तर ह्या लोकांना लेकरांना अशीच सवय आहे. इकडे बाळा एक मिनिट, एकदा हाय कर बाळा.
हाय कर सगळ्या, हाय कर इकडे.
बरं हाय कर एकदा सगळ्यांना,
मागून चालला, हाय कर, हाय कर,
हाय कर, हाय.
हाय कर ना. मूड नाही बा आमचा, हाय करायचं.
मूडच नाही का आज? अवघड आहे राव तुमचं. माझी मम्मी कुठे गेली?
आई भाऊ काय म्हणते पाय.
मम्मी मम्मी
मम्मी नाही, आई आई.
बरं आई. तर हा व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काय झाले. तुम्ही याच्या आधी कोमलचा व्हिडिओ बघितला असेल तर प्रॉब्लेम असा झाला होता की आपण कोमलला आणायला जाणार होतो, बट काही रिझनसाठी आपण आता नाही जाणार आहोत. ती आता अजून दोन चार दिवस राहून, चार पाच दिवस राहून वापस येणार आहे. तर मी सुद्धा तिला म्हटलं तिकडे राहा म्हणून, कारण तिच्या बहिणी वगैरे आलेल्या आहे आणि तिकडे ती बरीचशी एन्जॉय करते सध्या. कारण की मला असं वाटतं की ताई आपल्या घरी जर का आठ दिवस राहत असेल कोमल पण तिकडे राहिली पाहिजे. मी आईचा चेहरा याच्यामुळे पडलेला होता, मी कमेंटचा रिप्लाय सुद्धा दिलेला आहे. त्या दिवशी कोमल जात होती माहेरी तर आईचा चेहरा पडलेला होता. तर तुम्हाला वाटत असेल काय झालं, प्रत्येक वेळेस आईचा चेहरा का पडतो? तर आईला परीशिवाय करमत नाही मेन म्हणजे, कारण ते आहे ते साहजिक आहे परीशिवाय न करणं. पण आता कुठंतरी थोडंफार मन मारून तिला जाऊ द्यावंच लागणार आहे. म्हणजे ती आपली सून आहे, तर मला तरी वाटतं की तिनं थोडेफार दिवस तिकडं काढलेच पाहिजे. म्हणून आईचा चेहरा पडलेला असतो जेव्हा कोमल माहेरी जाते त्यावेळेस. म्हणून तसा काही विषय नाही आहे. माझी मम्मी इकडे आलेली आहे, आपण दोन मिनिटं तिला देखील बोलून घेऊया काय तिचा मेळ आहे काय नाही. का बाई तू काहून असा चेहरा पाडून बसते हो कोमल जायच्या वेळेस?
हम्म. करमत नाही ना रे भाऊ, लय अंगावर Pari आहे ना.
Pari अंगावर आहे म्हणून तुला करमत नाही.
हम्म. हम्म.
काय काम आले बाबा. मग का प- तो अंगावर Pari आहे, तुला करमत नाही, तर मग कोमलला माहेर जाणं सोडून द्यायला पाहिजे का?
झालं पाहिजे, कोणाला बी आशाच असते.
मग मग तू ना- नाराज कशामुळे होती?
पण मग
नाराज व्हायचं कारणच नाही ना.
ती घडी घडी आई आई आठवण येते ना मला.
आज थोडीच असतंय.
हे आता मग चिप्स काढलं आणि मला म्हणते की घे आई, घे घे आई, चिप्स खायली.
मग मला बी आता करमत नाही आता, पण ठीक आहे ना, काही दिवस आता ती आई आयुष्यभर त्या घरीच पडलेली, तोच ले किती नाही का?
मग जाऊ दे मग, मी का नाही म्हणते तुला.
पण मग माझं म्हणणं आहे की ज्यावेळेस कोमल जाते त्यावेळेस चेहरा नको पाडून बसायचो.
नाही, मला मला कसंच करमत नाही.
आता त्याला तर काय करावं मित्रांनो, तुम्ही सांगा बरं.
जमत नाही म्हणा.
हम्म.
अवघड काम आहे आमच्या आजीबाईचं.
नाही, मी माहिती काय रिक्षा बस सोडायला गेली, ती मला म्हणते रिक्षात, आई बस, आई बस, आतमध्ये बस.
आठ आठ रोज लय रोज झालेली ती.
तुम्ही जा बरं घरात. आ- आठ दिवस झाले म्हणजे लय रोज झाले म्हणते. तुम्ही तुमच्या माहेरी तर आयुष्यभर राहायचे बरं आजी? हा नातवंडाला घेऊन तुम्ही सांगा बरं मला, राहायचं आहे का नाही? मग याला काय अर्थ आहे? आणि ताई पण जाणार आहे आता उद्या परवा दिवशी, तर ती जायचा व्हिडिओ तर नक्कीच बनेल, तुमच्यासोबत शेअर करेल. बाकी तिला कसं वाटतंय ते विचारून घेऊया. तुम्हाला करमतंय का?
अरे एक माणूस घरात कमी झाले, घरात असं हे वाटतं सुन सुन.
हा.
ती गेली अशी आमचं विचित लागली ना रे बाप्पा. मला एक बी एकटा पडला हायच Pari खेळायला.
काय रे रुद्दो, रुद्दू बाळ, मला पप्पी दे गे.
कुठे मामा काय
अशी दे. हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
पप्पी दे.
कशा पळून होती समोर आणि मग
त्या मोबाईल मध्ये शिल नेले तर शिल टाकून लावले होते. चालेल पाणी हे रिमोट जा बेटा.
थंडा बी लावला. झाली का आंघोळ झाली?
असं काय आहे, या लेकरांची आंघोळ राहिलेली, सकाळचे साडेआठ वाजलेले आहे.
तू का
रामाला नुसतं
तर चला पटापटा मी आवरतो आणि मला पण जायचं आहे थोडं बाहेर गावी.
काय
रामा झाला ना आंघोळीला.
तर हा एक व्हिडिओ बनवूया, म्हणजे हा या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोमल वगैरे दिसली असेल. हिनं काहीतरी केलं व्हिडिओ, काय केलं
उभी होती ती आडवी.
तुला माहित नव्हतं का?
नाही
अरे तू कशी झाकण झुली आहे, तुला माहित नाही का? <laughs>
ए पाहिजे फोन, पाहिजे फोन राणी.
ती मोबाईल खाली पडेल.
ए ऋतू, एक पप्पी दे ना बाळा मला.
तर मामा पप्पी दे. मामा चालला. पहिले मा हा मी काढ. मामा पप्पी दे पहिले.
हा दे.
दे.
हाय.
हाय का? नमस्कार.
परीची आठवण येते तुला? परीला आवाज दे बरं एकदा.
परीला हाका मार एकदा. Pari म्हण ना.
सावरकरच्या ते सावरकरच हे नाही का त्या गावाला झाला का
<laughs> आता त्या दिवशी अं, Pari म्हणती
आम्हाला Pari येत नाही बाबा.
नाही
भैया काय मस्त चालू आहे तुला कसं बोललं,
मस्त बार का अजून तो भैया.
ते याला
तिकून आला तो.
ती इकडे गेली पाहिजे, तिकडून आली मला बारे बा.
ते सावरकरच्या याला लय लोक चालले रे तिकडे जा.
हा.
सांग तिकडून आणला काढू.
काय नाव आहे त्या गावाचं?
जरा नाही बाई, माझा काढ.